दर दोन तीन महिन्यांनी पुन्हा म्युन्सिपल कॉर्पोरेशन जिल्हा परिषद कलेक्टर ऑफिस पीएमआरडीए बीएच अशी सगळेच एक महिना दोन महिना ज्या काम निघतात किंवा अडचणी येतात त्याच्यासाठी रेग्युलरली या मिटिंग तिथले माझे सगळे सहकारी जे रोज फील्डवर वर असतात ते साधारणपणे येऊन काय अडचणी आहेत प्रश्न आम्ही एकत्रपणे मांडतो मोस्ट मला वाटत तीन चार मोठी आव्हानं आहेत की एक पाण्याचा प्रश्न सातत्याने जल जलजीवन मिशनच्या एवढा मोठा निधी केंद्र सरकारकडून आला महाराष्ट्र सरकारकडूनही तो आलेला आहे मॅच करून आपल्याला आठवत असेल त्या काळात दुर्दैवाने त्याचं इम्प्लिमेंटेशन किंवा त्याच्या मोठ्या गॅप्स आहेत जवळपास सत्तरऐंशी टक्के जलजीवन मिशनची कामं ही अर्धवट राहिलेली आहेत किंवा जर झाली आहेत पूर्ण तर त्याचा दर्जा चांगला नाहीये आणि त्याच्यामुळे त्या सगळ्याचा रिव्ह्यू घ्यावा असं मी सी आर पाटलांना केंद्रात विनंती केली होती आणि मी सी आर पाटलांचे जाहीर आभार मानते की ते केंद्रातले मंत्री असताना त्यांनी आम्हाला सगळ्यांनाच शब्द दिलाय की याचा इम्प्लिमेंटेशन तर जिथे जिथे आम्हाला वाटत आहेत की अडचणी झाल्या आहेत किंवा काही चुकीचं काम झालेलं आहे किंवा दर्जा चांगला नाहीये ही इन्क्वायरी लावतील त्याप्रमाणे ते सगळ्याचा फॉलोअप घेण्यासाठी आम्ही सगळ्या तिथे दौंडमध्ये मध्ये असेल अडकवासला मुळशी म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघात प्रत्येक तालुक्यात हे प्रॉब्लेम आम्हाला दिसत आहे शाळेच्या काही खोल्या आहेत शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत अनेक ठिकाणी घनकचराचे काही इशूज आहेत काही अंगणवाडी असतील स्मशानभूमी असतील त्या सगळ्याचा आढावा घेण्यासाठी आम्ही आलो पण जिथे नाही आहेत तिथे सुधारणा करा आणि जिथे शाळेच्या ज्या सगळ्या ज्या खोल्या आहेत त्या अगदी वाईट दर्जाच्या झालेल्या आहेत इतक्या वर्षात तर त्या सगळ्या रि, रिपेअर करा अशी मागणी करायची हो याच्यासाठी मी स्वतः एम ई आय विनंती केलेली आहे आम्ही सगळे मिळून फॉलोअप करतोय महाराष्ट्रात भारतातून अनेक भागातून लोक आज नेपाळमध्ये अडकलेले आहेत ते सुरक्षित परत यावेत याच्यासाठी सगळ्याच पातळीवर आम्ही प्रयत्न करतोय आणि मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स विनंती केलेली आहे आणि तिथले काही सगळ्यांचे ओळखीचे लोक आहेत कारण वर्ष नेपाळचे संबंध अतिशय चांगले राहिलेत अनेक तिथले लोक आहेत जे भारतात काही ये कामासाठी येतात शिक्षणासाठी येतात आणि आपलेही लोक तिकडे अनेक वेळा जातात पर्यटनासाठी दर्शन घेण्यासाठी त्याच्यामुळे तिथे खूप कौटुंबिक संबंध आमच्या अनेक लोकांची तिथे आहेत त्या सगळ्यांचीही आम्ही चर्चेत आहोत की काही बस करता येतील काही गाड्या करून करता येतील का कस लोकांना तिथे सुरक्षित भारतीय लोकांना परत आणता येईल आणि शांतता ही नेपाळमध्ये कशी होईल ह्याच्यासाठीही आपल्याला आठवत असेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अनेक असे खासदार राहिलेले त्यांचे फार चांगले संबंध नेपाळ बरोबर राहिले डी पी त्रिपाठी आज दुर्दैवाने हयात नाही पण डीपी त्रिपाठी भारत आणि नेपाळच्या मैत्रीसाठी खूप मोठं योगदान दिलं म्हणजे आपले जेव्हा प्रधानमंत्री नेपाळला जायचे तेव्हा डी पी त्रिपाठींना आवर्जून नेपाळचं सरकार बोलवून घ्यायचं टिअर टू टिअर थ्री टॉक साठी अशी अशीही नाती राहिलेली आहे त्यामुळे त्यांच्याही थ्रू आम्ही प्रयत्न करतोय की सुरक्षितपणे तिथेही सुरक्षित आपले जे काही लोक तिथे राहतात ते राहावे कारण अनेक भारतीय खूप मोठा व्यवसाय करण्यासाठीही नेपाळमध्ये राहतात

कळतच नाही कुणाला की नक्की इम्पॅक्ट काय आहे त्याचा त्याच्यामुळे मला असं वाटतं हे सगळे प्रश्नाची उत्तर फक्त आणि फक्त या राज्याचे माननीय मुख्यमंत्रीच देऊ शकतात कारण जी आर त्यांच्या सरकारने काढलेला आहे आणि आहेत त्याच्यामुळे सरकार मधलेच लोक जर जी ला चॅलेंज करणार असतील तर हे काहीतरी नवीनच तर बघायला मिळते नाही सगळ्याची आणि ते तर म्हणत होते की त्यांनी लॉ अँड ज्युडिशरी डिपार्टमेंटशी सविस्तर चर्चा केली आहे त्याच्यामुळे या सगळ्या प्रश्नांची उत्तर आज जे काही राज्यामध्ये चाललेलं आहे त्याला पूर्णपणे जबाबदार महाराष्ट्राचं सरकार आहे जाहिराती तर खूप खूप मोठ्या झाल्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे ना होता ना। मोर्चा मुंबईला खूप म्हणजे मिसहँडल केलेलं काम आहे ज्या महाराष्ट्रामध्ये गुणा गोविंदाने प्रेमाने आदराने विश्वासाने आपण सगळेच राहिलेलो होते पण ह्या काही लोकांच्या काही स्टेटमेंट असतील किंवा सगळ्यांची चर्चा न मी अनेक वेळा विनंती केलेली आहे महाराष्ट्राच्या सरकारला की तुम्ही ऑल पार्टी मिटिंग बोला सगळ्यांना कॉन्फिडन्स मध्ये घ्या आमची बोलायची मदत करायची तयारी आहे तर महाराष्ट्र सरकारनी कटुता वाढवू नये हा खूप आदरणीय कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या स्वप्नातला महाराष्ट्र छत्रपतींचा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आणि शांतता प्रिय हा महाराष्ट्र पण प्रत्येक गोष्टीला हे दुर्दैव आहे की सगळ्यांना आंदोलन कोर्ट कचऱ्या केल्याशिवाय या सरकारमध्ये न्यायच मिळत नाही दिला आम्ही विपक्ष आहोत निर्णय कोणी घेतला जी आर काढायचा अधिकार तुम्ही नाही ना, ना। तुम्ही मतदान दिलं असतं जी आर आम्ही खुशी खुशी चांगले काढले असते कुठली कटुता न जी आर कोणी काढला जबाबदारी विरोधी पक्षाची नसते सर जे सत्तेमध्ये असतात त्यांनी जबाबदारी घ्यायची असती म्हणून तर ते सत्ताधारी आहेत विरोधकांना कसं धरता तुम्ही आम्ही विपक्ष आहोत एका सशक्त लोकतंत्रामध्ये विपक्षचा अधिकार असतो विरोध करून ज्या चुकीच्या गोष्टी असतात त्यांना सरकारला जा विचारणं निर्णय घ्यायचा अधिकार आम्हाला नसतो एका सशक्त लोकशाहीमध्ये सशक्त लोकशाहीमध्ये अधिकार घ्यायचा निर्णय हा फक्त आणि फक्त सरकारला असतो जी आर आम्ही नाही काढलेला जी आर सरकारने काढला त्यामुळे सरकारला उत्तर द्यावी लागतात तुम्ही कशाला घड्याळ लावून बसलाय किती चर्चा हो करताय करू त्याचा पण पाहिजे तुम्हाला खरं एक सांगू का तुम्ही वयाने खूप लहान जेव्हा तुम्ही शाळेत असाल पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीची जेव्हा आघाडी होती ना तेव्हा सगळ्या इलेक्शन आम्ही वेगळे लढायचो विचार सगळे लढलेले आम्ही जिल्हा परिषद कॉर्पोरेशन काँग्रेस आणि आम्ही वेगळेच लढायचो कधी एक लढलोय आपण बोला कधीच नाही स्थानिक स्वराज्याच्या सगळ्या इलेक्शन राष्ट्रवादी काँग्रेस एक होती तेव्हा आणि काँग्रेस आम्ही वेगळे वेगळेच लढायचो स्थानिक लोक निर्णय घ्यायचे इथे आघाडी करायची इथे अहो जिल्हा तर ता सोडा तालुका तालुक्याला हे लोक निर्णय घ्यायचे जर ठरवणार की दौंड मध्ये कोण आघाडी कोणाची करायची कारण का स्थानिक वेगळं असते परिस्थिती आणि ही सगळ्यांकडे फक्त आमच्याकडे नाही बघूया ना काय होत एवढी कशाला अशाच ही अडचण असं होतं ना जसं इलेक्शन होईल चर्चा होतील घाई काय आपल्याला चर्चा तर होत्या येणार तर आम्ही त्याच्यावर मी कसं काय बोलणार लोकशाही आमच्याकडून तरी त्यामुळे कोणी काय बोलायचं राज तो पक्ष नाही आमचा जो निर्णय असेल तो एकत्र चर्चेतून घेतो ना आम्ही आमची एकल्ली काम नसतं सगळ्यांची चर्चा करून आम्ही बोलतो त्याच्यामुळे तुम्ही बघितलं असेल परवा काँग्रेसचे सगळे लोक उद्धवजींना जाऊन भेटून आले नंतर उद्धवजी आणि राजजींची काल मिटिंग झाली एका सशक्त लोकशाहीमध्ये चर्चा तर झालीच पाहिजे ना चर्चेतूनच मार्ग निघतात आमची भूमिका अशी आहे की महाराष्ट्राच्या हिताच जे असेल आणि आमच्या समविचारित पक्षांबरोबर आम्ही नेहमीच आमच्या विचारधारे बरोबर एकत्र काम करायची आमची सगळ्यांचीच भूमिका आहे कारण का आमच्यासाठी देश पहिला मग राज्य मग पक्ष आणि मग कुटुंब त्याच्यामुळे आम्ही देशाच्या राज्याच्या पक्षाच्या हि या ऑर्डर मध्ये आम्ही काम करतो त्यामुळे देशाच्या आणि राज्याच्या जे हिताचं असेल त्याच्यासाठीच आम्ही इथं एकत्र आहोत स्वागत आम्ही आम समविचारी जे आहे एकत्र काम करायला चांगली गोष्ट आहे बिहार मध्ये विशेष पडताळणी झाली आहे मतदार यादीची आणि तशीच महाराष्ट्रात घेण्याची तयारी आता आम्ही स्वागत करतो आमचं म्हणणे पारदर्शकच कारभार झाला पाहिजे ना कशाला कोणाची नाव चार ठिकाणी आठ ठिकाणी कोणी नाहीच एका घरात आठशे लोक राहत आहेत कुठलीही पद्धत त्याच्यामुळे जर कोणीही एखादी संस्था असेल किंवा देशात असेल तर पारदर्शकता येत असेल तर त्याचं आपण सगळ्यांनीच स्वागत केलं त्याचं काहीतरी कारण असेल ना का बोलत नाहीयेत तुम्ही व्हिडिओ बघताय काय येत खूप चिंताजनक आहे आणि आपलं काय झालंय जिओ पॉलिटिकली आपण जिथे बसलेलं म्हणजे मध्ये आहे आपला श्रीलंका बांगलादेश नेपाळ पाकिस्तान तुम्ही बघा ना आपली काय परिस्थिती त्याच्यामुळे आज भारत भारतानी खूप आणि तुम्हाला आठवत असेल ऑपरेशन सिंदूरच्या वेळेस आम्ही ताकदीनी प्रधानमंत्र्यांबरोबर या देशाच्या हितासाठी आम्ही सगळे एकत्र बनवले त्याच्यामुळे जेव्हा नॅशनल इश्यूज येतात त्याच्याबद्दल आम्ही सगळ्यांनी म्हणजे आम्हीही म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पहिला पक्ष होता आणि आदरणीय पवार साहेबांनी पहिलं स्टेटमेंट केलं होतं विपक्षातून विरोधी पक्षातून कि जेव्हा पक्षा ऑपरेशन जे सिंदूर झालं किंवा पेलगाम वर अटॅक झाला की ताकदीने आमचा जा पक्ष देशाच्या हितासाठी प्रधानमंत्र्यांच्या मागे तुम्ही जो निर्णय घ्याल त्याला आणि त्याच्यानंतर लगेच काँग्रेसने पण फिट घेतली त्याच्यामुळे पूर्ण विरोधी पक्ष ऑपरेशन सिंधूरच्या वेळी हा नॅशनल इश्यू आहे हा आतंकवादी हमला आहे म्हणून सरकारच्या बरोबर ताकदीने उभं जाऊ स्वागत करू ना भारत सरकारची लाईन क्लिअर असली पाहिजे आमच्या सगळ्यांच तेच मत की एकदा जे काय म्हणजे एकीकडे तुम्ही म्हणता पाणी आणि रक्त ती लाईन होती त्यांची ना कुणावर पाणी एक साथ नाही भे सकता हे आपण सगळ्यांनीच ऐकलेले ते लाईन त्याच्यामुळे भारत सरकारनी एक स्टँड घेतला पाहिजे आणि त्या स्टँडवर त्यांनी राहिलं पाहिजे कारण तर आपण सिग्नल काय देतो देशाला त्यामुळे जर त्यांना काही डायलॉग ठेवायचे असतील तर ते सांगावं आम्हाला पार्लमेंटला आणि देशाला त्याच्यावर चर्चा सत्र घ्यावा नाही मला असं वाटतं आम्ही काँग्रेसची चर्चा करू कारण कारण का आम्हाला केंद्र सरकार मी सिग्नल देत म्हणजे मी स्वतः अनेक मीटिंगला गेलेले आहे तेव्हा ते, ते म्हणायचं वॉटर अँड ब्लड कॅनॉट फ्लो टुगेदर तर मग जिथे पाणी जी आपली दैनंदिन रोजची गोष्ट आहे प्रत्येक माणूस तिची तिथे तुम्ही नाही म्हणताय पाणी सोडायला तर जिथे पाणी आणि ब्लड कॅनॉट फ्लो टुगेदर मग ही क्रिकेट मॅच कुठून आली काही विषयच येत नाही ना मग भारत सरकारने त्यांचा स्टँड बदलला असेल तर त्याच्याबद्दल भारत सरकारनी क्लॅरिफिकेशन दिलं पाहिजे की नक्की काय भारताचं धोरण आहे आणि मी विचारणार आहे भारत सरकारला परंतु आम्ही ऑपरेशन सिंधूरला देशाच्या हितासाठी आतंकवादाच्या विरोधात ताकदीने आम्ही उतरलो आणि भारत म्हणून एक भारतीय म्हणून आम्ही एकत्र लढलो किंवा पक्षा नाही विचारधारा नाही सगळ्या बाजूला आपल्या देशाच्या हितासाठी एक राहील एकीकडे देश पातळीवर आपण एकत्र असताना हा स्टँड बदललाय का याचं उत्तर भारत सरकारनी द्यायला लागेल आणि हा प्रश्न मी विचारीन भारत सरकारला की नक्की स्टँड काय नाही माझं म्हणणे स्टँड बदललाय का कारण का फॉरेन पॉलिसीचा इश्यू आहे जेव्हा फॉरेन पॉलिसीचा इश्यू आहे तो मी तुम्हाला नेहमी सांगते की फॉरेन पॉलिसीच्या बाबतीत आम्ही थोडंसं सगळे सांभाळून एवढ्यासाठीच बोलतो त्याचं कारण असं की तो देशाचा विषय तुम्ही आज हा प्रश्न मला विचारलाय मी आज एमईला विचारीन की बाबा व्हॉट इज द पॉलिसी ऑफ गवर्नमेंट ऑफ इंडिया आम्ही ताकदीने तुमच्या बरोबर या आतंकवादी हमल्याच्या विरोधात आम्ही ताकदीने उभं राहिलो तुम्ही डायल्यूट केलाय का तुमचा स्टँड हे बोललं पाहिजे त्यांनी की जर भारत सरकारने डायल्यूट केला असेल स्टँड तर मग एक चिंताजनक आहे ना एकीकडे वॉटर अँड ब्लड विल नॉट फ्लो टुगेदर आणि दुसरीकडे तुमचा दुसरंच काहीतरी पॉलिसी पॉलिसी मध्ये कन्फ्युजन आहे भारत सरकारच्या हे चिंताजनक आहे सरकारने एक काहीतरी पॉलिसी ठरवली पाहिजे ना असं सिलेक्टिव्ह होऊ शकत नाही ना तर मी जरूर एमईए विचारीन आणि मी तुम्हाला याचं उत्तर देईन एमईए कडून क्लॅरिफिकेशन आले

कधीतरी त्या मुलीचा कधी विचार केलाय कोणी तिची अजून नोकरी फायनल नाही झाली आपल्याला सगळ्यांना माहिती आहे तुम्ही तेवढाच फॉलोअप करता जेवढा मी करते तो काय आपण राजकारण म्हणून करत नाही माणूस किच्या नात्याने त्या घरात तिचे वडील नाहीत त्याचं दुःख रोज आहे म्हणजे त्यांची आई मी कधीच विसरणार नाही मी जेव्हा जेव्हा त्यांना भेटायला जाते त्यांची आई एकच गोष्ट सांगते की ताई मी जेव्हा जेव्हा डोळे बंद करते तेव्हा फक्त त्या आतंकवादाचा चेहरा मला दिसतो त्याच्यामुळे त्यांचं दुःख आणि त्याच्यानंतर सरकारनी कुठल्याही सरकार या आतंकवाद्यांच्या बरोबर झिरो टॉलरन्स जर तुमचं आणि हेच सरकार म्हणतं ना दिस इज द न्यू नॉर्मल मग हा कसा काय न्यू नॉर्मल त्याच्यामुळे मला असं विचाराल तर राऊत साहेबांनी हा ये, हा एक इमोशनल इश्यू आपल्यासाठी आहे हा फक्त राजकीय विषय नाही आणि हा राजकीय विषय नाहीच आहे मी जरूर राऊ राऊत साहेबांनाही फोन करून विचारले कारण का राऊत साहेबांचा जो स्टँड आहे तो एक माणुसकीचा स्टँड आहे एकीकडे तुम्ही पाणी सोडणार नाही म्हणता आणि दुसरीकडे क्रिकेट खेळायला हो म्हणता ब्लड अँड वॉटर विल नॉट फ्लो टुगेदर हाऊ विल क्रिकेट प्ले टुगेदर हा प्रश्न येतोच ना त्यामुळे हा गांभीर्याने विचारला टीका करायची नाही पण मला गांभीर्याने हा प्रश्न विचारायचा आहे भारत सरकारनी याचं उत्तर द्यावं लागेल भारत सरकार शिवसेना तारखेपासून नाही नाही कारण का तुम्हाला आठवत असेल ऑपरेशन सिंदूरच्या वेळी एवढी मोठी कॉन्ट्रोवर्सी झाली बघा सिंदूर आमच्यासाठी काय टॅगलाईन नाहीये प्रत्येक भारतीय किंवा कुठली जगातली महिला असेल म्हणजे त्यांच्याकडे कुंकू नाही दुसरा काहीतरी असू शकतो या खूप इमोशनल गोष्टी असतात आम्हाला आणि ज्या सव्वीस कुटुंबांनी त्यांच्या घरातले खडते पुरुष कमवले त्यांच्या दुःखाचा केला पाहिजे नाही इतका असंवेदनशील असून कसं परिस्थिती आहे मला मी पहिल्यांदाच पाहिलं तुमच्याच चॅनलवर दाखवलं की धाराशिव मध्ये काल एका हायवेवर झालं तर माझे ही तर आपासाहेबांना फोन केला मला वाटलं आपल्या तिथल्या कुठल्या हायवेवर वर आहे का की कारण का तसाच रस्ता आमच्याकडे दौंड इंदापूरला कनेक्ट होताना भिगवणला आहे वरनं जाताना तर धाराशिवचा तो होता नंतर क्लॅरिफिकेशन आलं त्याचं चा, तुमच्याच चॅनलवर की दिवसात ढवळ्या लुठल्या जात आहेत ट्रक हे शॉकिंग आहे महाराष्ट्रात कधी पाहिलंय का आपण क्राईम सगळीकडे वाढला आजच कुठेतरी पाहिलं सकाळीच येताना मी टीव्हीवर कुठल्या तरी चॅनलवर की कोणीतरी कोयता घेऊन गेला आणि दुकानच फोडली हे कुठली नवीन पद्धत हे क्राईम कधी वाढतो क्राईम अशा वेळेस वाढतो जेव्हा इकॉनॉमिकल सिच्युएशन मध्ये असतो त्याच्यामुळे हे अर्थातच आणि हे वारंवार आम्ही वारं केंद्र सरकार मी फक्त सरकारवर टीका करत नाहीये मी सरकारला आठवण करून देते की प्लीज आत्मचिंतन करा तुमच्या स्कॉलरशिपचे पैसे वेळेवर येत नाही आता हे सगळे बसलेले यांना विचारा जल जीवनचे मिशनचे पैसे यांचे का नाही आलेले पाण्याची कामं अर्धवट पडली शाळेची कामं अर्धवट पडली सरकारकडे पैसेच नाही आणि पॉप्युलर स्कीम हे सरकार करत राहत इलेक्शनच्या आधी आणि नंतर आमच्या जशा महिलांचे सव्वीस लाख महिला महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी योजनेतून हो पहिल्या टप्प्यात पहिला टप्पा म्हणते मी कमी केलेला आहे पण मग कोण आहे ह्याला जबाबदार हे सरकार ना या सरकारचं फिस्कल डेफिसिट बघा तुम्ही फिजिकल डेफिसिट मॅनेजमेंट हा कायदा अटलजींनी केलेला मी किती वर्ष तुम्हाला मा या कायद्याबद्दल सांग तो मॅनेजच होत नाही फिजिकल मॅनेजमेंटच नाही कोलॅप आहे महाराष्ट्राचं मग कोण या इकॉनॉमीची जबाबदारी जी घेणार जीएसटी मध्ये होणारे बदल त्यांनी खरंच भूत होणार आहे का नाही इकॉनॉमी हे एक काळच ठरवेल ना आता कसं कळेल आपल्याला नोकऱ्या जात आहेत हिंजवडीला हे हिंजवडीचे विचार आहे ना बारा हजार नोकऱ्या एकट्या इन्फोसिसने काढलेल्या खूप चिंताजनक परिस्थिती आहे मुलांना नोकऱ्या मिळत नाहीत किती एमबीए मुलं आपल्या आप सिंबायसिस वगैरे आपल्याच भागाच सांगते ना एवढी मुलं ऑन कॅम्पस मुलं तेवढे पॅकेजेस यायचे आपणच किती कार्यक्रमाला सिंबायसिस ला जायचो अशा कार्यक्रमाला कुठे आता तसा माहोलच नाही दुर्दैव आहे कारण का स्लो डाऊन इन द इकॉनॉमी आणि जिओ पॉलिटिकल सिच्युएशन म्हणजे परवा आता जसं ह्याला ओमान मध्ये अटॅक झाला हे चिंताजनक आहेच ना आपल्या जवळच आहे सगळे शेराची जवळची राज्य कतार मध्ये सॉरी ओमानला नाही जनजीवनला पैसे नाही म्हणून दुसरीकडे याच्याबद्दल काही ठराविक आमदार आहे ठराविक लोकप्रधी आहे हेच पैसे आणि त्यांची कामजूर होत आहेत तर प्रशासकीय राजवटीत आपल्या विश्वास घेतला घेतलं नाही एक तर महाराष्ट्र सरकारची काम करायची पद्धत वेगळी आणि केंद्र सरकारची वेगळी मी चांगल्याला चांगलं म्हणेन कारण केंद्र सरकारमध्ये या सगळे बसलेले आहेत आणि रेग्युलर सगळे फॉलोअप घेत असतात केंद्र सरकारमध्ये कधीही विर, विरोधात आम्ही आहोत म्हणून काम होत नाहीत असं होत नाही गडकरी साहेब असतील रेल्वे मंत्रालय असतील आमचे काही स्टॉपेजेस वर वाद असतील की बाबा ही स्टॉप ट्रेन थांबवा मग ते नाही म्हणतात वगैरे अशा गोष्टी पण इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत किंवा जल जीवन मिशनचे पैसे असतील आम्हाला कधीही केंद्र सरकारमधला एकही मंत्री नाही म्हणत नाही आणि पैसे नसतील डिपार्टमेंट कडे तर सांगतात आम्हाला आता बजेट नाहीये ही आमची अडचण आहे म्हणून मला कमी करून दुसऱ्याला देतात असं होत नाही केंद्र सरकारला आणि खूप मी म्हणजे जड अंतकरणातून म्हणते की महाराष्ट्रामध्ये एक नवीन कल्चर आलेले जे खूप वेदना देणार आहे शेवटी आम्हीही लोकप्रतिनिधी आहोत आम्हाला ह्याच लोकांनी निवडून दिलाय आम्ही विरोधी पक्षात आहोत म्हणून तुम्ही आम्हाला निधी देणार नाही आणि जे सत्तेमध्ये आहेत आणि ज्यांच्या आज जे कदाचित सत्तेमध्ये आत्ता तुमच्या बरोबर आले पण तुमच्या विचारधारेचे नाही ते सोयीप्रमाणे आत्ता तुमच्या बरोबर आहे मग ह्या राजकारणाला अर्थ काय राहिला मग ती कॉन्ट्रॅक्टरीच झाली मग कसं ते राजकारण हे दुर्दैव आहे की अस्वस्थ करणारी परिस्थिती महाराष्ट्रात आली म्हणजे अशा वेळी जरच सगळेच जर सत्तेमध्ये जायला लागले तर या राजकारणाला विचारधारेला काही अर्थच राहणार नाही आम्हाला अमोल असेल डीपीडीसी आता त्यांनी नवीन कायदे केले की डीपीडीसीतून आम्हाला खासदारांना पैसे द्यायचे नाही मग सेस आणि सेसचं उत्तर कुठलंच सरकार देते कारण का सेस कलेक्ट केला जातो तो नक्की कुठे जातो त्याचं उत्तर खरच आम्हाला मिळतच त्याच्यामुळे दुर्दैव आहे की असं कधी नव्हतं एक काळ असा होता की विरोधक होता त्याला ते तेवढेच पैसे द्यायले जायचे जेवढे सत्तेत त्याला द्यायचे असं कधीच असं झालं नाही पण हे नवीन कल्चर आले आता दुर्दैवाने महाराष्ट्रात पण हे महाराष्ट्राची ही म्हणजे अनेक वर्ष आम्ही सत्तेत राहिलोय पण आम्ही कधी विरोधकांना नाही म्हणले जिओ हो हजारो साल साल के दिनों पचास

जनतेच्या विरोधी पक्षाच्या विरोधात विरोधकांमुळे लोकशाही आहे स्वागत केलं असतं काही झालं तरी शेवटी चूक एवढं मोठं तुम्हाला मॅन्डेट फ्रॉम गल्ली टू दिल्ली सगळं त्यांचं सरकार सा, असताना सगळी टीका आमच्यावरच असते हे हो खूप गमतीशीर आहे विरोधकांनी भ्रष्टाचार परिवारवाद आणि वारंवार घ्यावा असेल त्यांचा बरोबर आहे त्यांचं परिवारवाद सगळा आमच्याच कडे भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षात परिवारवाद आमच्याकडे वॉशिंग मशीन नाहीये वॉशिंग मशीन फक्त त्यांच्याकडेच आहे त्याच्यामुळे त्यांच्याकडे वॉशिंग मशीन मधून भ्रष्टाचार निघतो